डाळ मिरचीसाठी लागणारं साहित्य, ही मो वाटी ती एक वाटी डाळ घेतली, तीन चार तास भिजत ठेवली. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मोठे दोन कांदे चिरून घेतले, एक टोमॅटो, लाग लागेल तशी कोथिंबीर, चार मिरच्या, दोन ते अडीच चमचे तेल, चवीनुसार मीठ, कढीपत्ता नाही घातला तरी पण चालतोय, पण चव छान येते, आणि एक अर्धा चमचा हळद, बस इत्यादी. पहिला गॅस चालू करूया. दोन ते अडीच चमचे तेल, एवढं लागतंच, त्याशिवाय ती डाळ छानच लागत नाही. तेल तापले, आता कांदा टाकूया. कांदा शिजताना जरासं चिमूटभर मीठ टाकले की कांदा पटकन शिजतो. कांदा थोडासा लालसर झाला, आता टोमॅटो टाकूया. आता कांदा टोमॅटो भाजला तर मिरची टाकूया. मिरची सगळ्यात शेवटी टाकायची म्हणजे मिरची करपते म्हणून सगळ्यात शेवटी टाकली. कढीपत्ता घातला तर चालतोय, नाही घातला तरी पण चालतोय, पण घरात आहे म्हणून आता टाकला, आमच्या रानातला आहे.
फोडणीचा वास खरंच खूप छान यायला लागला. थोडीशी हळद, आता ही भिजवून घेतलेली डाळ आहे ती पाण्यासहित त्यात ओतायची, म्हणजे चव छान येते. थोडंसं एक चमच्याभरच गरम पाणी, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता याला उकळी येऊ द्या पाच मिनिटात डाळ लगेच शिजते, कारण ते आपण भिजवून घेतलेले आहे तीन चार तास. बघूया डाळ शिजली आहे का. जास्त नाही शिजवायला लागणार, कारण तीन चार तास डाळ भिजत घातलेली होती. वास तर खरंच खूप छान यायला लागलाय. ज्यांनी ज्यांनी श्रावण महिना पाळलाय त्यांनी डाळ अवश्य करून पहा. त्यात थोडीशी कोथिंबीर पहिला टाकली आहे, पण आणि थोडीशी जराशी कोथिंबीर, चवीला छान लागते. अशा रीतीने आपली डाळ मिरची तयार.
डाळ मिरची अप्रतिम झाली आहे. तुम्ही पण रेसिपी करून बघा. गरमागरम इंद्रायणी भातासोबत खूपच छान लागते आणि वरून तुपाची धार, लोणच्याची एखादी फोड. अशा नवनवीन पदार्थांच्या रेसिपीज पाहण्यासाठी Madhuri's kitchen चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मनपूर्वक धन्यवाद.